पुसद नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. महाविकास आघाडीने एकत्रितपणे निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे नगराध्यक्षपदाची उमेदवारी ही काँग्रेसकडे राहणार आहे. हा निर्णय झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस शरद मैंद यांनी जाहीर केला आहे.
पुसद महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे तिन्ही पक्ष एकत्र लढणार आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना शरद मैद यांनी सांगितले की, महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही. येणाऱ्या 2-3 दिवसात जागा वाटपाचा निर्णय घोषित होईल. तसेच तिन्ही पक्षांच्या संयुक्त बैठकीत नगराध्यक्षपद काँग्रेसला देण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला आहे. शिवाय रिपब्लिकन पक्ष गवई गटानेही आघाडीला पाठिंबा जाहीर केला आहे. डॉक्टर अखिल मेमन हे या निवडणुकीची धुरा सांभाळणार आहेत. मुंबईत पुढील 2 दिवसात काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होणार असून त्याचवेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची अधिकृत घोषणा होईल, असं काँग्रेसच्या सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीप येडतकर यांनी सांगितले. सध्या काँग्रेसकडून डॉक्टर मोहम्मद नदीम आणि अनिल शिंदे यांनी नगराध्यक्षपदांसाठी उमेदवारी दाखल करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.